आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शेमळी पाट कॅनल चौफुली ते शिवनाला रस्त्याची सामाजिक कार्यकर्ते सुनील महाजन यांच्याकडून स्वखर्चातून दुरुस्ती. बागलाण तालुक्यातील शेमडी परिसरात परतीच्या पावसाने व बेमोसमी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे ते नुकसान झाले, परंतु येण्या जाण्यासाठी आवश्यक असणारे रस्ते पूर्णतः पाण्याखाली गेले. शेतातून बाहेर पडण्यासाठी आवश्यक असणारा रस्ता व्यवस्थित नसला तर शेतकरी जीवनावश्यक वस्तू घेण्यासाठी घराबाहेर कसं काय पडू शकतो? पाट कॅनल चौफुली ते शिवनाला परिसरातील शेतकरी एकत्र जमत एक ते दीड किलोमीटर रस्त्याची दुरावस्था सामाजिक कार्यकर्ते सुनील रघुनाथ महाजन यांच्याकडे रस्त्याबद्दलची आपबीती मांडली. महाजन यांनी स्वखर्चातून रस्त्याची दुरुस्ती करून देण्याचा शब्द शेतकऱ्यांना दिला. या रस्त्याने अनेक शाळकरी मुलं शाळेसाठी जात असतात किंवा कसरत करून रस्ता पार करावा लागतो. शेतीमाल बाजारात घेऊन जाण्यासाठी जीव धोक्यात घालून ट्रॅक्टर काढावे लागतात. चिखलात अनेक ज्येष्ठ नागरिक रोज पडत असतात. शेतकऱ्यांच्या रस्त्या प्रश्नासाठी देवदूताप्रमाणे महाजन धावून आल्याची प्रतिक्रिया येथील शेतकऱ्यांनी बोलून दाखविली. या प्रसंगी पाट कॅनल चौफुली शिवनाला परिसरातील शेतकरी, तरुण युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रस्त्याच्या प्रश्नासाठी कुठलेही लोकप्रतिनिधींनी आजपर्यंत लक्ष दिले नाही. चिखलातून प्रवास करून दैनंदिन कामकाज करावे लागत होते, परंतु सुनील महाजन यांनी स्वखर्चातून शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लावला असे समाधान बागुल यांनी सांगितले. तर येथील शेतकऱ्यांनी रस्त्याची अडचण माझ्यापुढे मांडली. मी ते प्रामाणिकपणे वैयक्तिक खर्च करून शेतकऱ्यांना चिखलातून जीवघेणा प्रवास दूर करून चांगल्या प्रतीचा रस्ता बनवून दिला असल्याचे प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते सुनील महाजन यांनी सांगितले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.